नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आलेलो आहे माऊली लॉन्च जे आहे लंच होम इथे आलेलो आहे आणि नाशिक महानगरपालिकेमध्ये जे सध्या जी अ, लो- लोकसभेची नि- निवडणुकीची जी रणधुमाळी चाललेली आहे, अनेक पक्षाचे कार्यकर्ते तुम्ही बघत असाल, अनेक ठिकाणी जेवणा जेवणाच्या पंक्ती उठतायत, परंतु नाशिकमध्ये असा एक पक्ष आहे जिथे कार्यकर्ते जे आहेत स्वखर्चाने येतात, स्वखर्चाने दिवसभर राबतात आणि स्वखर्चाने स्वतःचं जेवण करून माघारी घरी झोपायला जातात. अशा या पक्षाच्या अ, एक जेवणाची जी आहे, आता रात्रीचे सर्वजण प्रचार करून थकलेले आहेत आणि आवाज पण निघत नाही. मी पण त्यांच्याबरोबर एक सहकारी म्हणून काम करत होतो, त्यामुळे माझा पण आवाज थोडासा आज डाऊन आहे. पण आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेदहा, सर्व प्रचार करून थकलेले आहेत आणि बघू शकतो हे प्रचार करून आलेले सर्व जे कार्यकर्ते आहेत ते आलेले आहेत या भाऊंच्या अन्नपूर्णा देवीच्या आश्रयाला. या यांचं नाव आहे प्रशांत भाऊ मराठे.
प्रशांत प्रशांत मराठे,
या- सर, कुठे आहे तुमचं लंच होम?
सावरकर नगर, गंगापूर रोडला.
ओके, कधीपासून आहे?
आमचं आता दीड वर्ष आलं सर.
दीड वर्षापासून आहात तुम्ही. आणि काय काय मिळतं इथे?
आमच्या इथे जेवणाचा कन्सेप्ट आहे वरण भात भाजी पोळी.
जेवण अप्रतिम आहे. आता हे जेवणाचा मेनू बघूया. एक मिनिट, मॅडमने जेवण पूर्ण फस्त केलेलं आहे, म्हणजेच नक्कीच चांगलं झालेलं आहे.
हो, टेस्टी मस्त आहे.
हा मॅडम, काय आवडलं तुम्हाला इथे?
मला तुम्हाला सांगू का, अं, वरण त्यांनी जे डाळ बाटी बनवली आहे ती छान होती.
सर. हा.
रस्सा पातोडीही छान आहे, वरण भातही छान आहे, चपात्या तर सुरेख मस्त बनवल्या आहेत आणि अं, जोडीला होती आणखी वांगी बटाट्याची भाजी आणि परत त्यांनी आणखी एक डबा भर आम्हाला पालकची भाजी आणून दिली.
हा. हा. क्या बात आहे,
तिथे त्याहीपेक्षा सोन्या पे सुहागा.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
टेस्ट खरंच छान आहे, कुठेही उन्नीस बीस नाहीये.
प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ, मला एक सांगा,
आणि वरतून कांदा आणि हे होतं आपलं कैरी.
एवढं अप्रतिम तुम्ही जेवण देताय, काय कॉस्ट आहे याची?
याची फक्त सत्तर रुपये सर.
क्या बात आहे साहेब.
वा
तुम्ही कोणत्याही हॉटेलमध्ये नाशिकमध्ये जावा, कुठेही जावा, तुम्ही ढाब्यावर जा, मला सत्तर रुपयाची एक भाजी घेऊन दा- दाखवा साहेब.
वा, मस्त.
तुम्ही भाजीची आज प्राइस होते वन ट्वेंटी मिनिमम.
वीस रुपये पावशेर तर आमच्या इथं गंगापूर रोडलाच.
हम्म.
मिनिमम शेवभाजी जरी घेतली तुम्ही, मिनिमम वन ट्वेंटी पासून चालू होते. हे ही अन्नपूर्णा अं, आमचे अं, म्हणता येईल पूर्ण प्रसन्न आहे यांना. आणि आणि फक्त आणि फक्त फक्त सत्तर रुपयात हे पूर्ण.
आणि कुठे बेसिकली मिला मिलावट कुठे दिसत नाही, कारण आम्हाला पटकन कळतं की भाजीमध्ये काय टाकलेलं आहे आणि काय नाही.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
घरगुती पद्धतीचं जेवण आहे त्यांचं.
आणि आता आपण अं, काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. हा जो पक्षाबद्दल मी तुम्हाला सांगत होतो, हा आहे निर्भय <coughs> महाराष्ट्र पार्टी आणि त्याचे हे कार्यकर्ते आहेत आणि ह्या पक्षाचा म्होरक्या हे आहे जितेंद्र भावे सर. भावे सर, पक्ष आता हे प- तुम्ही असे कसे नेते हो? लोक नेता जो आहे तो पार्टी देतो, कोणत्या पार्ट्या देतो हे सांगायला आता मला व्हिडिओ अलाउड करत नाहीये, पण तुम्ही काय का असं रस्त्यावर लोकांना खाऊ घालतात आणि हे पक्ष कसं काय, तुमच्याकडे काय जादू आहे, लोक तुमच्यासाठी एवढे धावून येतात?
काय नाही बाबा, खरं बोला.
बर बरं.
फक्त खरं बोला, खरं बोला. समोरचा खऱ्याने फाटून फुटून गेला तरी चालेल, पण खरं बोला.
खरंय.
आणि ते खऱ्याचीच दुनिया आहे आता इथं. सगळे सगळे का दिवसभर बॉम्बा मारता यांच्यातले पण सगळे.
बरं
लय खोट्याची दुनिया आहे, लय खोट्याची दुनिया आहे. तेच खोटं आहे, खऱ्याची दुनिया आहे.
बरं.
आणि हे सगळं खरं खरं चालू आहे, सगळं खरं खरं चालू आहे.
आमच्या इथे एक सर्वात वेडा कार्यकर्ता आहे. वेडा म्हणजे कामाने झपाटलेला. हे आहेत मांझी. पिक्चर कोणी पाहिलेलं आहे? मांझी काय नाव सर? जब तक तोडेंगे नहीं छोडेंगे नहीं.
तब तक छोडेंगे नहीं.
हे आमचे मांझी काका. हे मामा, कुठून आलेत तुम्ही?
परसुलवरून परसुलवरून.
कुठून? काय काम धंदे नाही का तुम्हाला? दिवसभर फिरता या माणसाच्या, वेड्या माणसाच्या मागे.
अहो, वेड्या माणसाच्या मागे नाही फिरत.
हा
हे जे वेडा आहे ना, वेडा माणूस इतिहास घडवतो.
हा क्या बात है.
हे आतापर्यंत एकशे चाळीस कोटी लोकसंख्येला नाही कळलं आणि ते मला कळलं.
हा
आणि तुम्ही मला येडं म्हणताय ना, येडा म्हणला ना तर त्याचा मी स्वीकार करतो तुमच्याकडनं. परंतु त्या येड्याच्या नादी लागलं असं कोणी म्हणाल ना तर मी लागलो. तुम्हाला योग्य वाटलं तर हो म्हणा, नाही म्हटलं तर सोडून द्या मला.
क्या बात आहे. हे आमच्या बरोबर नाशिक शहर अध्यक्ष राजाभाऊ गायधनी सर आहेत. ह्या माणूस सर्वांचा स्वतःचा काम धंदा सोडून दिवसभर पक्षाच्या कार्यासाठी झुपाटलेला आहे. त्या <laughs> सो राजाभाऊ, काय म्हणाल, तुम्हाला जो प्रतिसाद मिळतोय कार्यकर्त्यांचा?
हा, खूप छान प्रतिसाद आहे आणि भावे सरांनी सांगितलंच की ही सगळी सत्याची ताकद आहे,
काय पाणी पाहिजे का? ओ, पाणी द्या यांना, बाबांना पाणी द्या.
सत्याची ताकद आहे आणि सत्याची कमाई आहे.
काय पाहिजे तुम्हाला?
भावे सर ज्या मागच्या पस्तीस चाळीस वर्षापासून समाजकार्यामध्ये आहेत आणि जे त्यांनी आजपर्यंत खरं खरं काम केलेलं आहे, तर त्या कामाची पावती आणि सगळे
ओ, भात आणि पापडांची भाजी द्या.
क्या बात आहे.
कार्यकर्ते कार्यकर्ते नसून हे आमचे भावंडच आहे, आमचा एक परिवार आहे आणि परिवारासारखेच आम्ही राहतो. जे तुम्ही बोलले की बाकीच्या पक्षांमध्ये आणि आमच्या पक्षांमध्ये आमचा फरकच येतो.
एक्झॅक्टली.
आमचा राजकीय पक्ष नाहीच आहे मुळीच. ते उगाच त्याला आता आम्ही निवडणुका लढवतो वगैरे बाकीच्या अ, गोष्टी करतो, त्याच्यामुळे त्याला राजकीय पक्ष म्हटलं जातं.
खरंय
पण आमचा खरोखर परिवार आहे. भावे सर आमचे कुटुंब प्रमुख आहे आणि आम्ही सगळे भावंडांप्रमाणे या ठिकाणी राहतो आणि सगळे तळमळीने अतिशय काम करतो.
खरंय.
हे काही हे काम म्हणजे एखाद्याला लाख रुपये जरी दिले तरी असे कार्यकर्ते कोणाला मिळणार नाही आणि त्या पद्धतीने हे काम करतात.
एक्झॅक्टली.
आणि नक्कीच भावे सरांच्या नेतृत्वात खूप मोठी क्रांती या नाशिकमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये क्रांती होणार आहे.
राजनीति की परिभाषा बदलने आए हैं जितेंद्र भावे.
नक्कीच भावे सरां
राजनीति की परिभाषा बदलने आए हैं जितेंद्र भावे. You should be in the system to change the system. यासाठी आलेले आहे जितेंद्र भावे.
भावे सरांच्या नेतृत्वात नक्कीच खूप मोठी अ, महाराष्ट्रात क्रांती होणार आहे आणि हे सगळे त्या इतिहासाचे अ, साक्षीदार आहेत आणि शिलेदार पण आहेत.
शिलेदार.
भविष्यात या सगळ्यांचं म्हणजे जे लोक आमच्या बरोबर नाहीये किंवा जे लांबून बघतायत त्यांना भविष्यामध्ये खूप वाईट वाटेल की आपण या माणसाबरोबर का नव्हतो.
एक्झॅक्टली. आणि आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तर आम्हाला आम्ही जागे झालेलो आहोत आणि आम्हाला त्याची जाणीव झालेली कुठेतरी, म्हणून आम्ही भावे सरांबरोबर आहे.
एक्झॅक्टली. माझ्याबरोबर एक कार्यकर्ता आहे जो वकिलीचं शिक्षण घेतोय.
आणि गेल्या पंधरा दिवसापासून किती दिवस झाले?
आठ तारखेपासून.
काय नाव दादा आपलं?
रियाज शेख.
रियाज.
शेख.
कुठे असतात तुम्ही?
मुंबईला असतो. मुंबई मुंबई.
मुंबईमध्ये. मुंबईवरून का आलात तुम्ही?
भावे सरांसाठी प्रचारासाठी.
भावे भावे सरांशी कुठे ओळख तुमची?
त्यांचा दोन हजार वीसमध्ये मी व्हिडिओ बघितला होता बघा.
व्हिडिओ मोकाटचा.
हो, त्यापासून अं, मी त्यांचा कार्यकाल बघितला.
ओके.
अनेक आंदोलन त्यांनी केली, त्या हिशोबाने मी आता आलेलो आहे.
हा मुलगा स गेल्या किती दिवसापासून म्हटले?
आठ तारखेपासून.
आठ तारखेपासून त्याचं शिक्षण सोडून डेडिकेटेड बारा तास भावे सरांबरोबर त्यांच्या सावलीप्रमाणे राहतात राहतोय. सो असे असे कार्यकर्ते आम्हाला मिळालेले आहेत. हे अस्वारे भाऊ आहेत. हे स्वतःचं हॉटेल आज बंद करून आज पूर्ण या सेवेसाठी उतरलेले आहेत. असे कोण कोण सांगू तुम्हाला, हे असे आमचे रती महारथी कार्यकर्ते आहेत सर्व. बनसोडे दादा
नमस्कार.
बघा, आमचे खंदे समर्थक कार्यकर्ते सूरज भाऊ पुरोहित, पूर्ण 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 पेपरवर्क करण्यात पटाईत.
आता उद्या माझा अर्धा दिवस तयारीत जाणार आहे.
आणि आमचे उपाध्यक्ष सर कन्क्लूड करा.
मी चार पाच जणांना तुम्हाला त्या रॅलीच्या कामासाठी घेऊन टाकणार आहे.
अ, आत्तापर्यंत जे विनयजींनी जो आशय त्यांनी हे केला की या पार्टीचं मर्म काय आहे, हे लोकांचं मर्म काय आहे, तर इथे नाशिककरांचं सुद्धा एक अ, आशास्थान ही पार्टी आणि भावेसर झालेले आहे.
दुसरं काही सोर्स
तीन सीवर आपण कडा कडाडून प्रहार केलेला आहे. एक कम्युनल, दुसरं करप्शन आणि तिसरं क्राईम.
उद्या सकाळपर्यंत पाठवा.
या तीन सीवर कडाडून विरोध करणारी आणि प्रहार करणारी एकमेव पार्टी आहे निर्भय महाराष्ट्र पार्टी.
खरंय
आणि नुसतं बोलून नाही आहे, बाता नाही आहेत, तर भावे सर रक्त आटवतात त्यासाठी.
ऑडिओ आला, ओमकारने पाठवला व्हिडिओ
रस्त्यावर उभं राहून उभ्या महाराष्ट्रामध्ये असा एकमेव नेता आहे की जो जनतेच्या प्रश्नांसाठी ओरडतोय, जनतेच्या प्रश्नांच्या सोडवणूक करतोय, ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर समाधान देतोय.
तुमच्या वॉलवर घेऊन टाका. बनवा, चांगला बनवलं मी टाकला ग्रुप.
हीच खरी लोकशाही आहे आणि हेच खरं स्वराज्य आहे. हे आजपर्यंत कोणत्याही नेत्यांना उमगलेलं नाही.
खरंय.
आणि हे सगळे उमेदवार जे आहेत हे खोटे उमेदवार आहेत, हे जगजाहीर आम्ही सांगतो. एकमेव खरा पठ्ठा आहे जितेंद्र भावे, कारण संविधानाच्या संपूर्ण चौकटीमध्ये काम करणारा, संविधानालाच जाहीरनामा मानणारा एकमेव उमेदवार आहे आणि या उमेदवाराला नाशिकमधून खूप सपोर्ट मिळतोय.
धन्यवाद सर,
धन्यवाद.
सर इकडे बसा, इकडे बस.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि जर तुम्हाला मी पुनश्च एकदा हे माऊली पार्सल पॉईंटचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो ज्यांनी आम्हाला एवढं छान जेवण खाऊ घातलेलं आहे. प्रश मराठे दादा, जर इथे यायचं असेल तर कसं यायचं? तुम्ही फायनल पत्ता सांगून द्या.
गंगापूर रोडला सावरकर नगरला येऊन टकले ज्वेलर्सच्या शेजारी आपलं दुकान आहे.
दादा, फक्त सत्तर रुपयात अप्रतिम थाळी मिळते आणि एवढा थकवा होता कार्यकर्त्यांचा, तृप्त झालेले आहात का नाही सर्व? जेवण कसं वाटलं?
खूप छान.
हा आहे रिझल्ट. सो नक्की प्रशांत भाऊंच्या हॉटेलला तुम्ही व्हिजिट करा, ही मी रिक्वेस्ट करतो Vinay Kothawade Vlogsच्या माध्यमातून.
धन्यवाद, धन्यवाद.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकतो त्याचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात पित राहा आणि यावेळेस जरूर बॅटलाच मध्या.
एक मिनिट, देतो देतो देतो, बोला
बॅट
बॅट.
बोला सर, बोला.
लापटा.
भावे सर तुम आगे बढ़ो,
भावे सर, एवढं बोला फोनवर एक मिनिट.
भावे सर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या माऊली लंच होमच्या माऊली खऱ्या अर्थाने म्हणता येतील आणि संचालक आणि बॅकबोन म्हणता येईल या आहेत आई प्रशांत भाऊंच्या. आई, नाव काय तुमचं? ताराबाई मराठे. तुम्ही स्वतः बनवतात स्वयंपाक? क्या बात आहे, अप्रतिम स्वयंपाक होता, त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार, धन्यवाद. आणि अशीच तुमच्या हातून अन्नपूर्णा देवीची सेवा घडत राहू अशी मी Vinay Kothawade Vlogs प्रार्थना करतो. आणि हे आई खरं सांगतो तुम्हाला, पुण्याचं काम आहे, म्हणजे भुकेल्याला चांगलं अन्न सॅटिस्फाय होईपर्यंत खाऊ घालणं हे खरंच पुण्याचं काम आहे. आणि या कार्यासाठी त्यांना साथ देत आहेत प्रशांत भाऊ, खरंच मानायला पाहिजे तुम्हाला. दादा, तुमचं शिक्षण काय झालं आहे?
माझं फक्त दहावी झालं.
अच्छा, पण तुम्ही जी सेवा करताय ना दादा, ती अप्रतिम आहे. आणि हे आहेत आधारवड कुटुंबाचे प्रशांत भाऊंचे वडील आणि ही त्यांचा फॅमिली रन बिझनेस आहे. मित्रांनो, मी पुन्हा आवाहन करतो तुम्हाला, नक्की या या माऊली लंच होममध्ये आणि या कुटुंबाचा उत्साह वाढवा. हे आहे सावरकर नगर येथे. पुन्हा एकदा ॲड्रेस सांगा सर.
गंगापूर रोडला जेहान सर्कलच्या इथे सावरकर नगर आहे.
हां,
सावरकर नगरपासून आपलं दुकान फक्त तीनशे मीटर मध्ये आहे. सावरकर नगरमध्येच आहे, टकले ज्वेलर्सच्या जवळ.
Exactly एक्झॅक्टली नक्की या, व्हिजिट करा.
माऊली लंच होम.
फक्त सत्तर रुपयात तुम्हाला अप्रतिम थाळी इथे मिळेल. धन्यवाद.